लोकशाही पक्षामध्ये आहेच. या संदर्भातले विचार आपण सातत्याने पक्षाच्या व्यासपीठावरती त्या ठिकाणी मांडत आलो. अनेक वेळेला त्या विषयाला स्पर्श त्या ठिकाणी केला गेला, परंतु निश्चित स्वरूपाची भूमिका त्यावेळेला घेतली जात नव्हती. दादांनी ती भूमिका घेतली. प्रफुल्लभाई असतील, भुजबळ साहेब असतील, धनंजय मुंडे असतील, मुश्रीफ साहेब असतील, दिलीप वळसे पाटील साहेब असतील, माझ्यासारखा कार्यकर्ता असेल, सतीशजी, आपण आणि आपल्या विधिमंडळामधले आपलं जवळपास 50च्या आसपास सहकारी असतील, सर्वांनी मिळून आपण सामुदायिकरित्या निर्णय घेतला की आपण सत्तेमधला सहभाग त्या ठिकाणी ठेवला पाहिजे. पण सत्तेमधला सहभाग हा एनडीएमध्ये जरी त्या ठिकाणी असला, राज्याच्या महायुतीच्या सरकारमध्ये जरी आपण त्या ठिकाणी सहभागी झालो असलो, तर ज्या मूळ विचारधारेवरती तुमचा आणि आमचा राजकीय पिंड त्या ठिकाणी घडला, ज्या विचारधारेतून दीर्घकाळ आपण राजकीयदृष्ट्या सगळेजण काम करत आलो, ती शिवशाहू फुले आंबेडकरांची सामाजिक समता, धर्मनिरपेक्ष विचाराशी जराही तडजोड न करता सत्तेतला सहभाग आपण त्या ठिकाणी आवर्जूनपणाने घेतला.